नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 27 क्विंटलची, कमीत कमी 2080, सरसंद्र 2175, जास्तीत जास्त दर 2290 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2400, जास्तीत जास्त दर 2770 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 1850, सरसंद्र 2550, जास्तीत जास्त दर 3250 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 120 क्विंटल, कमीत कमी 5580, सरसंद्र 5803, जास्तीत जास्त दर 6076 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2786 क्विंटलची, कमीत कमी 6114, सरसंद्र 6290, जास्तीत जास्त 6411 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 88 क्विंटल, कमीत कमी 6120, सरसंद्र 6364, जास्तीत जास्त 6588 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 64 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्र 6800, जास्तीत जास्त 6900 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 25 क्विंटल, कमीत कमी 8856, सरसंद्र 8876, जास्तीत जास्त दर 8900 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 6360 क्विंटल, कमीत कमी 4126, सरसंद्र 4245, जास्तीत जास्त 4310 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.